काय कुठं मातीत मातीतला नवरा लागत होता आणि चल होई पुढा धरे हाताचे एक इकडे हो इकडे काय इकडे अगं फॉरेनला नाहीच ना, ना, ना हे कचकचा काप धरे हातामध्ये मी शिकवी ते हा की असं धरायचं असं करायचं हा हबक नाही ना जमणार सासूबाई अरे देवा काय जमतय तुला मी कधी शेतीत कामच नाही केलंय तुला नवऱ्याला तर पाहिजे होती ना शेती लय मोठी हो शेती आणली आता हे सगळं ते आपलंच आहे हा उद्यापासून मी आता रानामध्ये नाही यायचे पण सासूबाई मला ह्या डस्टची ऍलर्जी ना मला इन्फेक्शन झालं मग अगो बाई ही डस्टची ऍलर्जी अलर्जी नसते ना मग खायला कुठून भेटणार हा बंगल्यामध्ये बसून आहे तर भेटत का शेतात आलं तरच भेटतं ह्या मोसांब्या मकाचे कणस गहू तांदूळ काही बाई धरे मला नाही येणार ना ते कापता अगं गिलास भरतो तू पेतेच के हे मका लागत नाही केला ना तर अशी देर का

काय माझा गा मागा माझ्याकडे बघा तो याकडे नसतो गोरा का त्याला बघायचंय का उट उट कमरा तुम्ही वाक्य मग कच कच हा की तर धरली असं आणि असं घेते हे असं वडणी कापती धरला मी आवरायलाच राहते आता पण तुला कामच शिकविते नाही तुला काम आलं ना त्या कमरातच अशी अशी लोट घाली ती आईला काही समजू आण सकाळपासून सगळं काम माझ्याकडून करून घेत बघ परत मिळ किती टॅनिंग झाली काय तर टॅनिंग आणि प्लॅनिंग शेत आपलं म्हणलं काम कोणी करायचं तुझं हिच काय ऐकून घेत बसली ग तू हिचा काय म्हणलं एवढं एवढच शेत आहे तुमच्याकडे कशी पूरगी द्यायची पोराला पाच एकर शेती घेतली माझ्या बापाने आठ दिवसात तसले नाटकं जमायचे ना आता गप शेतात काम करावं लागेल मला सांगू नको चल आई घेऊन जाईल शेतात काम करून घे सगळं बीस कापून घे शेतातलं सगळं काम करून घ्यायचे

शेती बोत मी किती काळी अगं कशाची काळी पडली अगं तुझं लग्न व्हायचं मी काळा पडायची आलती हा तुझ्या मामा बाप म्हणला होता हा चक्कर शेती पाच चक्कर पाहिजे वडखड करून करून घेतली की पाचक्कर कोणा हा दहा चक्कर केली मग आता काम करूच लागेल असं म्हणू का जमल तू शांत बस ना दा सांगते तिथं काम करतो मग आ... हा हो करू नकोस करू नकोस इन्फेक्शन आजकाल म्हणजे कच झालं माहिती का शेती की का शेती पाहिजे शेती आणली का आधीच पाहिजे आधीच पाहिजे आणि काम करायला ह्यांच्या माहिला आम्ही आपल्या काय